नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये अपूर्वा आणि वैशू ही बागेत फिरायला जाते आणि बागेत फिरायला गेल्यानंतर ती खूप मजा करते. बागेतल्या सगळ्या राईड फिरवते आणि वैशू खात असताना वैशू मुद्दाम तिला लांब जाण्यास सांगते, काहीतरी सांगते की तिकडे बघ काय कोणतरी आहे म्हणून, आणि ही वैशू मागून गायब होते. तिला अपूर्वाला मुद्दाम छळायचं असतं, त्रास द्यायचा असतं. आणि इथे मग मागे अपूर्वाने वळून पाहिल्यानंतर वैशू तिला दिसत नाही आणि ती खूप घाबरते आणि तिला खूप शोधते, सगळीकडे हाका मारते, परंतु ती काही सापडत नाही. पहिलं असं वाटतं की तिला किडनॅप केलं असेल, परंतु ती किडनॅप झालेली नसते. ती मुद्दाम तिथून अपूर्वाला त्रास देण्यासाठी निघून जाते. आणि इकडे वैशू लपायच्या नादामध्ये एक मुलांचा ग्रुप तिथे खेळत असतो, त्यांना जाऊन धडकते आणि ही मुलं खूप नालायक असतात. ती वैशूला एकटी पाहून तिला त्रास द्यायचा ठरवतात आणि तिला खूप त्रास द्यायचा प्रयत्न करतात, परंतु नशिबाने तेवढ्यात तिकडे अपूर्वा येते आणि ही अपूर्वा त्यांना खूप झापते. तुम्हाला असं रॅगिंग करायला कसं काय जमतं, हा कायदेशीर गुन्हा आहे, तुम्हाला काय पोलिसात देऊ का? आणि या सगळ्यांना प्रचंड झापते. शेवटी हे लोक घाबरून निघून जातात आणि शेवटी ही वैशू अपूर्वाला भेटते.